तर सगळ्यांना हाय बघा. आणि आज गुरुवार आहे, पहिला गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर कुणी कुणी उपास धरला मला नक्की सांगा. तर मी काही उपास धरला नाही बघा, मला नसतो उपास. आणि कोण आले? सागर. दार लावती उघडती, लावती उघडती. जावा फिरायला आता. दार लावून घेते. का तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे बघा. आणि बऱ्याच जणांनी उपास धरला असेल, उपास धरतात आणि संध्याकाळी पूजा पण मांडतात बघा. का तर आमच्या प्रियंका ताई धरत होत्या बघा उपास आणि त्यांनी धरला पण असं वाटते मला. तर मी उपास धरत नाही बघा. मेन गोष्ट, मी कुठलाच उपास धरत नाही. मी कुठलाच उपास धरत नाही. का तर उपास मी धरला की मला भूक लागते लय, त्याच्यामुळे उपास मी धरत नाही. आणि पिवाली बघा दात दाती स्टेप की तुझे बालकीचे बालकीचे ग.
सात दात आली पण.
<laughs> सात दात आहेत. चावायला पाहिजे एखाद दिवशी, है का नाही? दाजीला चाव बर का. चावते का? आजी कुठे? तर बघा, माझी घरातली कामं आत्ताच झाल्यात. धुणं, भांडी आणि फरची पण पुसून घेतली बघा. आणि आता राहिल्यात मैदा मी उकडून घेतलाय बघा. त्याची तर मी सांगतेच तुम्हाला, ब्लॉग कंटिन्यू करा तोपर्यंत तुम्ही. खाली लेपाटे शिवतात बघा, लेपाटे शिवणारे आले तर तुम्हाला मी दाखवते खाली. आणि आत्या पण त्यांच्यापाशीच आहे बघा. पिहूला मी आत्ताच पाण्यात नाही ते उतरून आणली. तर तुम्हाला मी दाखवते आज किती कपडे धुले मी पण. आज एवढे कपडे धुले बघा. नाही नाही म्हणती, घरातले कपडे बळच लय मोठे निघतात. तर चला, आता मी खाली चालले आणि लेपाट कसं शिवतात कसं नाही ते तुम्हाला पण दाखवते. आजी हाक मार, मार हाक, हाक मार की. तिला कालवा करायला लागली, तुमचा आवाज येतोय खाली ती. तर बघा, इथं ही लेपट शिवलं या.
हे झाले दिले सगळं.
कंच.
पाच गुड्या आहे ते.
गुड्या नाही ते.
गुड्या नाही, गोळा
आता फरशी जेवण करताय आणि ते उडून.
ददलिंग डान्सिंग, ददलिंग डान्सिंग. कशी नाचती, कशी नाचती, कशी नाचती. पिहू, अगं कुठे चालली? चालली बाहेर. ले गाय आलं बाहेर. चला, आता दुपारच्या 2 वाजले बघा आणि मी जेवायला घेतलेले, भूक लागली मला. आणि शेजारी पिहू बसली आणि तिकडे आत्यांना आणि त्या मावशीला जेवायला दिले. तर चला, आता मी जेवण करून घेते. तर आत्ता बघा, माझं जेवण इथे झाले आणि मी इथं मैदा घेतलाय आणि इतका कडक झालाय ना, दगडागत झालाय. त्याच्यामुळे आता मी ह्याला खिसणीने खिसून घेणार आहे. खिसून घेते आणि बारीक पिठासारखी पावडर करून घेणार आहे. पण माझ्या मेन गोष्ट तुम्हाला दाखवली असती, ह्याला कसा दगडागत झालाय ती.
बघा दगडगत झाले. उकडून घेतलेला मैदा हाय असा. ह्याचं पीठ लय खिसून निघणार आहे, पण दगडागतच झाले. खिसायला येते का नाही काय माहिती. आता मी ह्याला आता पावडर खिसून घेते, पिठासारखं बनवते आणि तोपर्यंत मोबाईल पण चार्जिंगला लावते, का तर मोबाईलला पण चार्जिंग नाही, नंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला कळायचाच नाही. तर चला मी चार्जिंग लावून येते मोबाईल. तर मी मोबाईल चार्जिंग केलाय बघा, थोडासा झालाय थोडाफार. म्हणलं मग तुम्हाला मैद्याचं दाखवा जरा, म्हणलं गार झाल्यानंतर काय होतंय बघा. मला खिसरामुळे मी वरती घेऊन आले सागरकड.
गार बघितला कसला झालाय
<laughs>
डोकड्यात डोक्यात तर
डोकंच फुटून कोणाला फेकून घालायचं म्हणलं तर असा दगडागत झालाय. आता ह्याला कसं आम्ही बारीक करू ती विचार करतोय, कसं पीठ होईल का तर आपल्याला सगळं बघा असं पीठ बनवून घ्यायचं या. त्याच्यातनं एवढं निघाले, त्याचा काहीच उपयोग नाही.
बळच चालय बळच.
बळच गाडी चालली बघा, असं खिसायचं चाललंय. तर आणखीन बघा इथं खिसून झालं नाही, सागर लय वेळ झालं खिसतोय.
छान की हा.
अयो इथं भाऊजी झोपलं होतं, व्हिडिओ चालू केला लगेच उठून बसलेत.
छान छान की सागर. जमतंय जमतंय. मी एवढं असं खिसलं, आता एवढं राहिलं त्याच्याकडे दिलंय.
कुल
वा.
एवढं खिसा करून वाटायला का आम्ही एवढं खिसलं का ना वहिनी आता?
नियम
थोडं तरी हात तरी लावलाय का त्याला?
आता कसं मला टेन्शन येते, मग मला झोप लागते बघा, असं बोलता तुम्ही.
तुम्हाला माहिती ना, नियम लय खतरनाक आहे माझं. पटक्याच गाडी फरशी
खाली जाईल फरशीवरून
खाली डायरेक्ट किचन मध्ये. मामी काय झालं कुठवर आलाय स्वयंपाक इथूनच बघायला.
फर्स्ट फ्लोअरला. ऑफिस टू किचन, खाना पिणे इथून वर खाली वर गेलं पाहिजे.
तर बघा फायनली लेपाटी ती पण शिवून झाल्यात आपले. मी नंतर तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर बघा लेपाट चांगले शिवलेत आणि लेपाटी सगळ्यांना आवडल्या शिवलेली ते. आणि आत्ता बघा आत्या गेल्या तर बाजारला आणि आत्यांनी मला सांगितलंय तू तोपर्यंत स्वयंपाक करून घे. मी आता तोपर्यंत स्वयंपाक करून घेणार. पिहू करू देते का नाही काय माहिती, रडती बाहेर दिली सागरपाशी. आणि चॉकलेटचं पीठ बघा निबार एकदम कडक झालेलं, त्याचं एकदम पीठ बनवलंय बघा खिसून खिसून चांगलं. आपा आलेत बघा, आपण घेतले पिहूला. तर आता मी चपात्याचं पीठ मळून घेते. तर पीठ मळून झालंय बघा आता माझं. आणि मी आता करणार आहे चपात्या करून घेणार आहे, का तर आपणला जायचंय कामाला. तर माझ्या चपात्या पण झाल्या करून आणि भाकरी पण झाल्या करून. आणि आत्या पण आल्यात बाजारवरनं बघा, आत्यांनी भेळ घेऊन आल्यात आणि सुकी पण भेळ आणली बघा बाजारवरनं. पिवडीन लय वैताग दिला बघा आत्या, तेव्हा हाक मारते.
ये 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 ये.
पिहू आली.
माझ्याकडे 100 रुपये होते, 500 रुपयात बाजार आणला.
बंद करा हो तुमचं, बंद करा की तुमचं. पिवड्या काय खायचंय? अयो मग आजीन तुला दुसरं आणलंय.
ठेव, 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 ठेव. शंभर
बस बाळा खायला.
बाबा आधी खा, पुन्हा अभ्यास कर.
तुम्हाला विचारतंय ते, काय विचारतंय
इकडं.
सांगा की त्याला.
इकडे की. तिथे. अरे तू इकडे या.
हट्टाय तसं नाही धरायचं.
त्याला आलं नाही काढायला, त्याच्यामुळे त्यांनी तसं केलंय गिरगट
हो पोरगी, हो, हो पोरगी, हो, हो.
इकडे बस इकडे.
या इकडं चल खा दे. तर बघा बाजारचं आणलेलं खायला पण खाल्ली भेळ इथे आणली होती आत्याने सुकी आणली. आणि माळवं काय मी भरून ठेवलं नाही, माळवं तसंच पिशवीत ठेवलं. तोपर्यंत इथं सगळा राडा होता, ते सगळं आवरलं बघा. किचन कट्टा क्लिअर केला आणि मटकीची भाजी टाकली शिजायला बघा. भाकरी चपाती इथे झाल्यात माझ्या बनवून. आणि आता राहिली माळवं भरायचं, माळवं पण भरवणार, माळवं भरून ठेवायचे आणि चकल्याचं पीठ मळायचे, चकल्या बनवायच्यात. त्याचा पण मी ब्लॉग बनवतेच.
त्याला त्याला
व्हिडिओ
म्हणजे जगातून म्हणजे सासू करते चकल्या.
चकल्या झाल्या नाहीत का? चकल्या सकाळपासून पीठ एकदा कडक झालं, गारच झालं, लेपाट शिवली बघा, लेपाट शिवले ही बघा, लेपाट शिवलेलं टाकून पण घेतलं कृष्णाने.
कृष्ण ह्या पडीशी झोपला नाही, दोन्ही टाकले.
एक टाकलं का दोन? वा बघा पोरग झोपलंय खाऊन पिऊन. आणि दोन लेपाटी टाकल्यात बघा. या असल्या कलरचे एक शिवले, पिवळी साडी आणि इकडे एक साडी लावली बघा. तर आता बघा चकल्या बनवायला घेतलेत आणि चकल्या बनवायचं सामान पण घेतले बघा. आणि मैदा उकडून घेतला होता बघा, उकडून ती गार झाला मैदा आणि दगडागत झाला. त्याला कसा तर करून खिसून घेतला बारीक. आणि इथं त्याची पावडर बनवली बघा खिसून बारीक चांगली. आणि ती झाल्यानंतर त्याच्यावरचं जी पाण्यात टाकल्यानंतर ही झाले त्याचं पण अंतही करतात. आणि खिसून वरणंही निघालेलं ही वायलेच आहे, वेगळंच आहे. मग ह्याचं पण काय तर करायचं त्यात आत्या, आता ती पण तुम्हाला दाखवते. तर बघा इकडं पीठ मळून झाले, ही हिरव्या मिरचीचं आणि ही चटणीचे आहेत बघा. आणि मी इकडं ठेवले तेल तापायला. आणि पिहूला बघा वरती दिले, पिहू आणखीन झोपली पण नाही, पिहू जागीच आहे. तिला झोप झोप पण झोप पण. आता संध्याकाळच्या वाजल्यात 8 वाजलेत बघा, तरी पिहू आणखीन झोपलीच नाही. कृष्णा झोपला मागणं येऊन कालवा करून करून. आणि पिहूला दिली वरती, मग आत्यांनी पिठे ती मळून घेतले आणि आता करायच्यात. काय होतंय, बसतंय का नाही? इथे बघा आत्यांनी शेवग्याला तेल लावून घेतले आता.
बस की लय मोठी झाली. दोन बनवून झाले, तिसरी बनवत्यात. बस की कसली मोठी झाले. बस की फुल तयार झालेत काय बघा. लय भ्या वाटतंय.
हळू सोड ना तर तुझ्या जागा केलं.
मी कच्च्याच काढल्या होत्या, ती भाजायच्या बाकी होत्या, कच्च्याच काढून ठेवल्या परत परत टाकल्या रिटर्न भाजायला. तर आत्यांनी एक भरून ठेवलं. पोरगी आली वाटतं, आली आली आत्या.
बरी आली बाई, लागा लागा मला बरं कोण सुरली आणून जायचं.
सागर छान मस्त लागतात.
हा. ए, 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 हात लावून तुझ्या मुरची मुरची मोडायचं असतं.
कुडून कुडून. तर चला आता मी दुसरा येडा तळायला टाकते दुसरा येडा, आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते तळून झाल्यानंतर. तर चला ब्लॉग तोपर्यंत कंटिन्यू करा. पिवड्याला दिले खायला. पिवड्या सांग कसं झालंय पिवड्या?
पोळतं बिळतंय का?
पळत नाही का?
हे.
इकडे बघा चकल्या बनवून झाल्या, ती चटणीचे आहेत बघा, आणि हे हिरव्या मिरचीचे आहेत. तर आमच्या चकल्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. तर ब्लॉगचं इथंच करते. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.